नमस्कार मित्रांनो, मी निलेश पाटील, आपलं YouTube channel N R P property information आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, सिडकोने एक नवी लॉटरी जाहीर केलेली आहे, ज्याच्यामध्ये बघाल तर एकोणीस हजार घरांची ही सोडत निघालेली आहे. त्याच्यामध्ये माझा फर्स्ट चॉईस, माझ्या पसंतीचे सिडकोचे घर ही योजना सिडकोने अ, काल अ, जाहीर केलेली आहे. त्याचे ऑनलाईन रजिस्ट्रेशन पंधरा डिसेंबरपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत चालू असणार आहे. सो तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन करायचं आहे. सो याची पूर्ण इन्फॉर्मेशन आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी देणारच आहे. तो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत पहा. कोणत्या लोकेशनमध्ये कोणती किती घरं आहेत, सगळ्या गोष्टीची तुम्हाला इन्फॉर्मेशन आपल्या या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सगळ्यात मेन की ही जी सोडत निघाली ती अ, खांदेश्वर स्टेशन, मानसरोवर स्टेशन, बामणडोंगरी स्टेशन, खारकोपर स्टेशन आणि त्याचबरोबर खारघर स्टेशन, खारघर सेक्टर चौदा बस टर्मिनल्स, त्यानंतर अ, वाशी ट्रक टर्मिनल्स आणि त्याचबरोबर कळंबोली लोकेशन असणार आहे आणि तळोजा लोकेशन असणार आहे. या लोकेशनला ही घरांची सोडत सिडकोने काढलेली आहे. त्याच्यामध्ये एकोणीस हजार घरांचा समावेश केलेला आहे. ई डब्ल्यू एस आणि एल I साठी ही घरं असणार आहेत. वन बी एच के आणि टू बी एच केची ही घरं उपलब्ध केलेली आहेत सिडकोने. त्याचा ई डब्ल्यू एस मध्ये बघाल तर ई डब्ल्यू एस आणि एल I मध्ये दोघांचा कार्पेट सेम असणार आहे, तीनशे बावीस स्क्वेअर फीट. सो ज्यांनी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं नसेल त्यांनी रजिस्ट्रेशन करून घ्या. पंधरा जानेवारी ही लास्ट शेवटची डेट असणार आहे रजिस्ट्रेशन करण्यासाठी. त्याचबरोबर आता कोणत्या लोकेशनमध्ये, जसं की मानसरोवर अ, स्टेशनच्या बाहेर किती घरं असणार आहेत, त्याचं पोझिशन कधी असणार आहे किंवा अ, तिथे कोणता किती कार्पेट असणार आहे, या सगळ्याची इन्फॉर्मेशन मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला स- पुढे देणार आहे. सो व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा.
माझा फर्स्ट चॉईस, माझे पसंतीचे सिडकोचे घर, नऊ हजार दोनशे एकोणपन्नास नवीन घरांचा समावेश इथे केलेला आहे. तसेच यापूर्वी फक्त घरांचे पर्याय निवडलेले नऊ हजार आठशे त्र्याऐंशी अर्जदारांना पुन्हा संधी इथे मिळणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या सानिध्यात ही घरं असणार आहेत. माझा फर्स्ट चॉईस, माझे पसंतीचे सिडकोचे घर योजना वेळापत्रक, महत्त्वाचे टप्पे आणि दिनांक बघू शकता. के वाय सी नोंदणी इथे बघू शकता. तर पंधरा डिसेंबरपासून ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत इथे तुम्हाला अर्ज करण्याची मुदत आहे, म्हणजे तुम्हाला रजिस्ट्रेशन करण्याची मुदत आहे. ई डब्ल्यू एस व एल I जीसाठी इथे वन बी एच के आणि टू बी एच केची घरे आहेत. वाशी, बामणडोंगरी, खारकोपर, खारघर, तळोजा, मानसरोवर, खांदेश्वर, पनवेल, कळंबोली इथे ही घरे असणार आहेत. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या योजनेतील घरांचे पर्याय मिळालेले नऊ हजार आठशे त्र्याऐंशी अर्जदारांना पुन्हा घर निश्चित करण्यासाठी दहा दिवसाची मुदत देण्यात येत आहे. आता आपण बघूया की कुठे किती घरं आहेत. खारकोपर विस्तार सेक्टर सोळा अ इथे तुम्ही बघाल तर एल I जीची घरं आहेत वन बी एच केची, तीनशे बावीस स्क्वेअर फीटची ही घरं असणार आहेत. याचं एकतीस बारा दोन हजार अठ्ठावीसमध्ये तुम्हाला इथे पोझिशन मिळणार आहे. त्याचबरोबर खारकोपर पश्चिम सेक्टर आठ अ इथे सुद्धा एल I जीची घरं आहेत वन बी एच केची, तीनशे बावीसचा कार्पेट आहे. इथे तुम्हाला एक पाच दोन हजार सत्तावीसमध्ये पोझिशन मिळणार आहे. त्याचबरोबर खारघर रेल्वे स्टेशन सेक्टर एक ए इथे तुम्हाला टू बी एच केची घरं आहेत एल I जीची, पाचशे चाळीस स्क्वेअर फीटची ही घरं असणार आहेत. एकतीस बारा दोन हजार सव्वीस इथे तुम्हाला पोझिशन मिळणार आहे, म्हणजे पुढच्या वर्षी तुम्हाला डिसेंबरमध्ये इथे पोझिशन मिळणार आहे.
खारघर बस डेपो सेक्टर चौदा इथे सुद्धा ई डब्ल्यू एची घरं आहेत. वन बी एच के तीनशे बावीसचा कार्पेट आहे. सहा लाखाचं वार्षिक उत्पन्न इथं असणं गरजेचं आहे. तीस सहा दोन हजार पंचवीस पोझिशन डेट आहे, म्हणजे ह्या जूनपर्यंत हे म्हणजे ऑलरेडी रेडी घरं आहे इथे. खारघर बस टर्मिनल सेक्टर चौदा एल आय जीची घरं आहेत वन बी एच केची, तीनशे बावीसचा कार्पेट आहे. एकतीस बारा दोन हजार तीस म्हणजे दोन हजार तीसमध्ये याचं पोझिशन आहे. पनवेल बस टर्मिनल सेक्टर आठ इथे तुम्हाला एल आय जीची घरं आहेत वन बी एच के तीनशे बावीसची कार्पेट आहे. एकतीस बारा दोन हजार तीस इथे सुद्धा पोझिशन आहे तुम्हाला. खारघर बस डेपो सेक्टर सतरा इथे सुद्धा ई डब्ल्यू एची घरं आहेत वन बी एच के तीनशे बावीसचा कार्पेट आहे. सहा लाखाची उत्पन्नाची अट आहे. एकतीस बारा दोन हजार तीसचं पोझिशन आहे इथे. वाशी ट्रक टर्मिनल सेक्टर एकोणीस इथे तुम्हाला एल आय जीची घरं आहेत वन बी एच केची, तीनशे बावीसचा कार्पेट आहे. एकतीस बारा दोन हजार तीस म्हणजे दोन हजार तीसमध्ये इथे पोझिशन मिळणार आहे. खार खांदेश्वर रेल्वे स्टेशन सेक्टर अठ्ठावीस इथे तुम्हाला एल आय जीची घरं आहेत वन बी एच के तीनशे बावीसचा कार्पेट आहे. एकतीस बारा दोन हजार तीस इथे सुद्धा पोझिशनची.
मित्रांनो, व्हिडिओमधील इन्फॉर्मेशन आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण सिडको आणि म्हाडाच्या अशा प्रत्येक प्रोजेक्टची मी इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर देत असतो. त्याचबरोबर प्रायव्हेट डेव्हलपरची पण प्रोजेक्टची पण इन्फॉर्मेशन आपल्या यूट्यूब चॅनलवर देत असतो प्रत्येक लोकेशनची. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये लगेच येईल.